हॅलो, तर गावाकडे असण्याची हीच मज्जा मला खूप आवडते. तर पप्पांनी छान असे गव्हाच्या उंब्या आणल्या आणि ह्या दोन पपया आणल्या. बघू शकता तुम्ही, छान असा हा रानमेवा म्हणू शकतो. तर पप्पांनी सांगितलं मला चुलीवरती उंब्या भाज. तर मग मी पहिल्यांदाच भाजत होती, त्याच्यामुळे मग थोडी भीती वाटत होती मला की जळतील का काय असं म्हणून. तर थोडंसं ते लाकडं वगैरे पेटवली आणि छान असं वरवर मी भाजून घेतलं आणि पटकन अशा ह्या उंब्या भाजल्या जातात. थोड्याशा कोरड्याही झालेल्या होत्यात म्हणून. तर लहानपणीची आठवणही आहे आणि आता सिटीमध्ये राहिल्यावरती आपल्याला या सगळ्या गोष्टी एन्जॉय करता येत नाही, त्याच्यामुळे मग गावाला जे भेटेल ते एन्जॉय करून घ्यावं. तर बघू शकता उंबे छान अशा भाजून झाल्या. मम्मीसोबत मी छान साफ करून घेतल्या आणि टेस्टी अशा या गव्हाच्या उंब्या मी एन्जॉय केल्या. कसा वाटला हा आजचा व्हिडिओ तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करत चला. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. या तुम्ही पण गव्हाच्या उंब्या खायला.